तर तुमचे सुद्धा पोरं कोबीची भाजी केल्याच्या नंतर भाजी खायला नको म्हणत असते ना, तर त्याच भाजीपासून त्यांना असं काय बनवून खाऊ घालायचं ना की त्यांनी विचारलं पाहिजे मम्मी आणखीन आहे का म्हणून. मग त्यासाठी काय करायचं माहिती का, आता भाजी तर बनवलेली असतीच, मग थोडीशी पिठाची कणिक पण ठेवायची चपात्याची, आणि नंतर लगेच जेव्हा खायचंय ना तेव्हा अशी थोडीशी लाटून घ्यायची आणि त्याच्यावर ही भाजी टाकून द्यायची बरं का. आता जेवढं तुम्हाला जसं लाटता येईल ना त्याप्रमाणे भाजी टाका, नाही तर जास्त टाकली ना मग फुटून निघते त्याच्यामुळे. आणि पुरणपोळी कशी करतो तसं याचं तोंड दाबून घ्यायचं, पिठात बुडून घ्यायचं आणि आता लाटायचं. जास्त जोर पण द्यायचं नाही बरं का, नाही तर कोबी बाहेर येतो, त्याच्यामुळे ना नॉर्मल हलक्या हाताने लाटायचं, पीठ टाकायचं आणि आलटी पलटी करायचं. आता हे लाटून झालं का मग लगेच गॅसवर आहे ना तवा किंवा पॅन ठेवायचं. इथं मी पॅन ठेवला आणि लगेच त्याच्यावर आहे ना हे टाकून दिलं. आता याला मिडियम गॅस ठेवायचा आणि आलटी पलटी करायचं याला बरं का. मस्त असं दोन्ही कुंभ भाजलं का मग याच्यावर तूप किंवा तेल टाकायचं बरं का. आणि आता मस्त कलर येऊस्तोय ना याला भाजीत राहायचं. असा खरपूस भाजल्यावर छान लागतो ना हा. एकदा जरी पोरांनी खाल्ला ना तरी नेहमी तुम्हाला असंच बनवून खायला मागणार ते. बघा एवढा मस्त लागतो. आता तुम्ही जर कोबीची भाजी बनवली ना असं टेन्शन सुद्धा राहणार नाही.